मॅडम, पिंजरा लावून किती दिवस झाले?
तुम्ही या इकडे.
अ, सर, इथं पिंजरा लावून जवळपास आता आठ दिवस झालेले आहेत, परंतु वाघ म्हणजे त्याचं व्यवस्थित हे न केल्यामुळं वाघ आतमध्ये जायला तयार नाही.
म्हणजे व्यवस्थित काय केलं नाही?
अ, म्हणजे त्याच्यावरती शेडनेट म्हणा किंवा तसा माहोल तयार करायला पाहिजे वाघासाठी, तो तयार झालेला नाहीये.
म्हणजे व्यवस्थित अं, झाकून ठेवलेलं नाही, म्हणजे बिबट्याला पिंजरा अगदी सहज दिसतोय.
नाही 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 आणि त्यातल्या त्यात हो बरोबर. आणि त्यातल्या त्यात त्याच्यात भक्ष्य आहे ना, म्हणजे आवाज काहीतरी आला पाहिजे प्राण्याचा, आणि अ, ते तसलं ठेव.
नाही, पण त्याला स्मेल येत असेल ना, काय ठेवलं त्याच्यामध्ये?
अ, त्याच्यामध्ये कोंबडी ठेवलेली आहे सर.
कोंबडीचा वास येणार ना बिबट्याला.
हं? पण सर त्याच्यात काहीतरी मला असं वाटतं मेंढी वगैरे असं काहीतरी ठेवायला पाहिजे जेणेकरून.
पहिल्या दिवशी बकरी ठेवली होती ना?
अ, ठेवली होती सर, पण ते दोनच दिवस ठेवलं, त्याच्यानंतर का- कोंबडी आणून ठेवलेली आहे. तसंच आपल्या तिथं अ, दोन दिवसापूर्वी आपलं कुत्रं नेलंय घरून, अ, तर तिथं पण पिंजरा लावलाय, पण त्याच्यात अजून काहीच भक्ष्य ठेवलेलं नाहीये. म्हणजे पाच वाजता.
म्हणजे पिंजरा मोकळा ठेवलाय, भक्ष्य नाही.
हो हो मो- नाही नाही काहीच नाही त्याच्यात.
म्हणजे बिबट्याने स्वतःहून पिंजऱ्यामध्ये जावं असं वन विभागाला वाटत असावं.
नाही, काय माहिती ठेवणार आहे ते, बोलले की दोन दिवसात ठेवतो किंवा तुम्ही त- आणून ठेवा.
आणि दोन दिवसांनी म्हणजे एखाद्यावर हल्ला केल्यावर किंवा एखाद्याचं पाळीव प्राणी मारल्यावर.
हा, मग आता त्या दिवशी तेच झालं ना सर. मग आमची आई तिथं म्हणजे भाजीपाला आहे आमचा तिथं अं, त- काहीतरी करत होती आणि तिच्या पाठीमागं कुत्रं बसलं होतं. तिथं जवळपास दहा ते बारा ऊस तोडे बसली होती. तर एवढ्या पाच वाजता वाघ येऊन अं, घेऊन गेलेला आहे कुत्रं.
वन विभागाला सांगितलं का?
हो, सांगितलं ना सर. आले होते, अं, आले होते ते, तर ते बोलले की अं, करतो आम्ही पिंजरा वगैरे लावतो, पण अं, लगेच पिंजरा लावायला आम्हाला ऑथॉरिटी नाहीये, कारण अं, जेव्हा तुमचं ग्रामपंचायत तिकडून वगैरे अर्ज येतो त्याच्यानंतर आम्हाला लावायला हे परमिशन आहे.
काय म्हणतात ते?
आणि आता रात्रीच आहे ना, साडेनऊ वाजता आपल्या घराच्या पाठीमागे घर आहेत अं, चारीवरती, तर तिथं पण साडेनऊ वाजता रात्री वाघ आलेला होता.
ज्याच्या त्याच्या आता
आणि त्यांच्या तिथं तर बारकली पोर आहे, अं, ते चुलत भावानीच बघितलंय, कारण सकाळी तो मला भेटला होता तेव्हा त्यांनी मला सांगितलं.
कोणी पाहिलं?
तसंच ते कुठ्यांच्या पण अं, त्यांच्याच बाजूला आहे, तर कोंबड्या पण घेऊन गेलाय.
नाही, वन विभागाचे अधिकारी उदासीन आहेत का मग?
साडेपाचला सकाळी रात.
नाही, खासदार अमोल कोल्हे यांनी लक्ष घातलं, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलले, तरी खालचे कर्मचारी ऐकत नाही.
सर, कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांना निधी वगैरे पण यायला पाहिजे ना सर, हे पिंजरा लावायचं म्हटलं किंवा काय अ, पाहिजे ते, तर ते आम्हाला सांगत होते पर्सनली की त्यांना निधी पटकन भेटत नाही.
वाणी साहेब, आपण अ, गेले चार दिवसापूर्वी या ठ- परिसरात आलो होतो. तुमच्या माध्यमातून इथल्या सगळ्या लोकांच्या व्यथा, महिलांचा आक्रोश आपण सगळ्यांसमोर मांडला. वन अधिकाऱ्यांना पण आपण ह्याच ठिकाणी बोललो होतं, त्यांची रेस्क्यू टीम पण आली होती. परंतु आज जर आपण इथं परिस्थिती पाहिली, एवढ्या गेल्या दोन तीन दिवसात या ताईंचं कुत्रं, पाळीव कुत्रं त्या ठिकाणी बिबट्याने नेलं, यांच्या काही कोंबड्या नेल्या. आणि आपण इथं पाहतो की हा पिंजरा एकतर उघड्यावर आहे, म्हणजे वन विभागाची एकतर उदास उदासीनता तर नक्कीच वाटते.
दोन कुत्रे गेले ते सर.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा कायमस्वरूपी खरं तर या बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे ह्या मताचा मी आहे.
कारण आपण जर पाहिलं जुन्नर तालुक्यात,
खासदार अमोल कोल्हे, सातपुतेंशी बोलले, या भिसे साहेबांशी बोलले, सगळ्यांशी बोलले.
माझं म्हणणं उलट वाणी साहेब तेच होतं, जर डीएफओ किंवा आर एफ ओ यांच्यापैकी कोणच अधिकारी मला वाटतं इथं आले नाही, वरिष्ठ अधिकारी तर कोणच नाही आलं कोणाच्या भावना समजून घ्यायला, लोकांचं काय म्हणणं आहे.
नाही आले.
इथं तुम्ही पाहताय सगळी या परिसरातील सगळे ग्रामस्थ तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. वाणी साहेब, रोज मुलांनी शाळेत जायचं कसं, यायचं कसं, हा पण मोठा प्रश्न निर्माण झालाय, कारण इथं दोन्ही बाजूने ऊस आहे. त्याच्यामुळं फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी इथं गांभीर्याने लक्ष देऊन, खरं तर मला असं वाटलं होतं की फोन झाल्यानंतर निदान ऍटलिस्ट खासदार साहेबांचा फोन झाल्यावर डीएफओ किंवा आर एफ ओ तरी निदान इथं येतील, परंतु कोणच अधिकारी आले नाही. त्यांचे जे वनपाल वनरक्षक वगैरे आहे, मला वाटतं ते हा ते येऊन गेले फक्त.
नाही, काकडे साहेब आलते एकदा.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटची खरोखर एवढं गांभीर्याने फॉरेस्ट डिपार्टमेंट घेत नाही असं वाटतंय. बहुतेक माणूस
मला सांगा, बिबट्या पूर्ण सॉरी पिंजरा पूर्णपणे
नाही वाणी साहेब, माणसाचा जीव जातो तेव्हा फॉरेस्ट खातं जागं होतं काय असं वाटायला लागलं आता. म्हणजे माणसाचा जीव गेलाच पाहिजे काय असं फॉरेस्ट डिपार्टमेंटला जर तेच जर फक्त जर वाटत असेल तर इथं ती परिस्थिती तशी निर्माण झाली
सुरेश भाऊ, इथे आता पिंजरा लावलाय, बाजूला बिबट्या गेल्याचे तिचे पाऊल खुणा आहेत, पिंजरा मात्र उघड्यावर ठेवलेला आहे.
आहे ना. आणि वाणी साहेब, पिंजरा तर उघड्यावर आहेच आहे, परंतु हा बिबट्या रात्री त्याने धडका मारून हा गेट पण पडला, आपण पाहतोय की गेट पडलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ हा बिबट्या याच्या अगोदर पिंजऱ्यात अडकलेला आहे. आणि हे काय करतात, समजा जर पश्चिम पट्ट्यात जर बिबट्या सापडला तर ते पूर्व भागात सोडतात, पूर्व भागात जर सापडला तो पश्चिम भागात सोडतात, शेवटी तालुक्यातच राहतो ना तो बिबट्या. जर तुम्हीच एकदा जर हे सगळे बिबटे जर पकडले आणि जर ताडोबाचं जंगल असेल, जिथं वन अभयारण्य असेल किंवा काय, तिथं जर एकदा नेऊन सोडले तर तालुक्यातील ह्या बिबट्यांचा प्रश्न त्या ठिकाणी कुठेतरी मार्गी लागेल आणि कुठेतरी समाधान मिळेल. कारण हे बिबट्यांचं प्रजनन पण, पण एक प्रजनन क्षमता जास्त आहे, बिबट्यांचं प्रमाण इतकं वाढलंय ह्याच बोरी गावात मला वाटतं सगळ्यात जास्तीत जास्त बिबटे बोरी गावामध्येच असेल.
जास्तीत जास्त.
या साईनगर आणि
जास्तीत जास्त म्हणजे किती असते?
अधिकाऱ्यांनी दहाचा आकडा सांगितलाय, पण आमच्या मते बावीस ते पंचवीस बिबटे असतील बोरीत.
जास्त रविवारचं परवा दिवशी कुत्रं उचलले.
इथं वाणी साहेब खरोखर गंभीर परिस्थिती आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटला जर जाग येत नसेल तर उद्या जर आम्ही उपोषणाला जर बसलो, आंदोलनाची जर वेळ आली तर त्यावेळेस तुम्ही फक्त कोणी लक्ष देऊ नका, कारण शेवटी ग्रामस्थांची किंवा इथल्या मळ्यातील असेल किंवा तालुक्यातील लोकांची तीच परिस्थिती झाली की उद्या जर आमच्या घरातील जर लहान बाळांना जर बिबट्याने येत असेल तर आम्ही काय फक्त बघत राहायचं का, आम्ही फक्त काय दुखवटा करत बसायचं का? म्हणजे येणारं जे संकट आहे निश्चितपणे जर फॉरेस्ट डिपार्टमेंटला जर हे फॉरेस्ट डिपार्टमेंट गांभीर्याने घेणार नसेल तर उद्या नक्कीच वेळी उपोषणाची आमची येणार आहे.
हॅलो.
हॅलो,
हा, कोण बोलतंय?
हा अ, वैशाली जाधव बोलतीये सर, बोरीमधून.
हा, बोला ना ताई.
अ, सर, आपल्या बोरीमध्ये ना बिबट्याचं म्हणजे नाही का जास्तच प्रमाण वाढले आणि त्याच्यामुळं भरपूर हानी व्हायला लागली आहे नाही का.
हा हा.
आता मानवाच्या पण जीवाला धोका वाढायला लागलाय.
तर अं, काय करता येईल सर? आणि वन खातं पण लक्ष द्यायला तयार नाहीये सर. पिंजरे वगैरे.
ते मी मागे दोन दिवसापूर्वी ते ते कुठले तरी पत्रकार माहिती सुरेश वाणींच्या चॅनलवरती बातमी बघितली, तुम्हीच होते का ते?
हो हो सर, मीच होती ती.
बरं बरं. मग त्याच्यानंतर वन खात्याने काही ऍक्शन घेतली नाही का?
सर त्याच्यानंतर चार दिवसांनी आमचं पाळी पाळीव कुत्रं पण नेलेलं आहे वाघाने.
हा.
हं? त्याच्यानंतर दोन कुत्री नेलेली आहे. त्याच्यानंतर अं, म्हणजे घराच्या जवळ येतोय वाघ, पाच वाजता येतोय सर संध्याकाळी. म्हणजे माणसाने बाहेर पडायचं की नाही हा मोठा प्रश्न उभा राहायला लागलाय आता. शाळेत बारकाली जाणारी पोर आहे, त्याच्यानंतर अं, म- दुधाला जाणारी माणसं आहेत, शेतात काम करणारी माणसं आहे. पिंजरा लावलाय आणि पिंज पिंजरा लावलाय ना तर सर तसा माहोल तयार करायला पाहिजे जेणेकरून वाघ आतमध्ये गेला पाहिजे.
मी हा पिंजरा काय?
तर अं, नुसतं म्हणजे उघड्यावरती पिंजरा ठेवलाय तर वाघ जाईल का आतमध्ये?
हा,
शक्य आहे का?
नाही जाणार. तिथं ते भक्ष्य ठेवले पाहिजे, तो पिंजरा झाकला पाहिजे.
लक्ष द्यायला तयार नाहीयेत सर वन खातं, तर तुम्ही त्याच्यात लक्ष घाला, कारण आहे ना हे
मी शंभर टक्के लक्ष घालतो आणि आजच तुम्हाला रिझल्ट देतो. आणि ते का असे काम चुकारपणा करतात नीट बघतो मी त्यांच्याकडे.
ते आणि भक्ष्य वगैरे कुणी ठेवायचंय त्याच्यात? आता पिंजरा लावलाय आमच्या घराच्या तिथे वा कुत्रं नेलंय म्हणून, परंतु अं, भक्ष्य त्याच्यात ठेवलेलं नाही, रिकामा पिंजरा ठेवलेला आहे सर.
हा, मी लगेच बोलतो आणि मी पण तिथं गावात येऊन जातो. मी आता इकडे मावळ भागात आहे, पण मी दुपारून नंतर आलो खाली का मी येतो तुमच्याकडे.
चालतंय, ठीक आहे सर. आणि त्याचा हो हो सर, माझा स्वतःच आहे.
हा नंबर तुमचा आहे का? बरं, मी सेव्ह करून ठेवतो. वैशाली जातो, मी येतो तुमच्याकडे.
चालतंय, ठीक आहे सर.
ऐका ना साहेब, अं, ऋषी जाधव बोलतोय.
हा
आ- सात तारखेला आहे ना दुकान बंद करून येताना आठ वाजता माझ्यावरती स्वतःवरती का वाघ ऊसातून वाघ निघला, माझ्या मागे शंभर फूट लागला तर मला, आणि पुढे टर्न होता, मला टर्नला गाडी कंट्रोल नाही झाली म्हणून डायरेक्ट गाडी खड्ड्यात गेली.
हा
तोपर्यंत बिबट्या माझ्या मागे होता आणि मी पडलो तरी त्यांनी माझ्यावरती हे केलं. मग मी मोठमोठ्याने आरडलो, त्यावेळेस तो लांब पळाला. आणि त्याच्यानंतर मग अं, अं, हे बाकीचे म्हणजे सूरज भाऊन ते आल्यानंतर मग त्यांनी दोन तीन पिंजरे लावले.
अच्छा अच्छा.
मग पिंजरे लावण्यावरनं त्याच्यात भक्ष्य कोणी ठेवायचं, काय ठेवायचं, मग सूरज भाऊनी त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारल्यानंतर वाणी साहेब आल्यानंतर मग ते म्हटले आम्ही ठेवतो. दोन पिंजऱ्यामध्ये त्यांनी ठेवले, एका पिंजऱ्यामध्ये ठेवलं नाही. आणि मी त्यांना म्हटलं मला कमीत कमी सोळा तारखेपर्यंत तरी राऊंडची गाडी द्या, तुम्ही व्हिजिट मारा, तुम्ही संध्याकाळी पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत थांबा. तर दोन तीन दिवस थांबले, परत थांबती नाही, गाडी फिरत नाही. आणि बिबट्या बिबट्या एवढा हा डेंजर आहे का का आता मा- माझ्या घराच्या बाजूला जो पिंजरा लावलाय का त्याला पिंजऱ्यात तो येत नाही, पण येऊन धडका मारतोय. आणि काय झाले त्याच्यावरती ते परत एकदा त्यांनी त्याच्यात कोंबडी ठेवली, परत काही लक्ष देते नाही. आणि
लक्ष ठेवायचं कोणी, पिंजरा लावायचं कोणी, शेतकऱ्यांनी का विचारा ना.
ऐका ना आणि साहेब, आणि म्हणजे भक्षक त्याच्यात ठेवायचं कोणी, पिंजरा लावायचा कोणी, असा हा पण प्रश्न आहे आमचा.
हा खर्च कोणी करायचा?
नाही, ते वन खात्यानेच लावलं पाहिजे.
येस, हा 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 हा
मला सूरजचा त्या दिवशी फोन आला होता, तो तुमच्याकडे आला होता, त्याने ती बाईट पण दिली.
हा हा बरोबर.
मला सूरजचा लगेच त्या दिवशी रात्री फोन आला होता की आमदार साहेब असं असं आहे.
हा हा
त्याच्यानुसार मी ते वन खात्याशी बोललो होतो आणि ते म्हणले आम्ही नेसेसरी ऍक्शन घेतो.
अच्छा अच्छा,
मला तिथं येणं झालं नाही, पण मी आज संध्याकाळपर्यंत तुमच्याकडे यायचा प्रयत्न करतो.
वा,
मी आता ताईला फोन करतो, या नंबर आलाय माझ्याकडे, मी तुम्हाला लगेच फोन करतो.
thank you. या या
पण मी येतो जरा, बोलतो मी वन खात्याच्या अधिकारी.
ऐका ना, यायची मळ्यात परिस्थिती पण यायची डेंजर आहे, रस्ता पण डेंजर आहे, नऊ दहा वळणांचा रस्ता आहे. तुम्ही एकदा आहे ना संध्याकाळच्या टायमिंगला आले ना तुम्हाला सगळ्या गोष्टींची जाण होईल हो.
तुम्ही व्हिजिट करा.
प्लीज आमच्यासाठी प्लीज भेट द्या.
मी येतो,
गेट मधून कुत्रा उचललाय पाच वाजता.
शंभर टक्के ऋषी, नक्की
वा वा, thank you, thank you sir.
येतो, नक्की येतो.
पिंजरा इथं लावलेला आहे.
चालेल, thank you.
वन खात्याने. आता हा रस्ता इकडे ह्या बाजूला, इकडून सारा ऊस आहे. इथे पाच वाजता आमचा मुक्त गोठा आहे. मुक्त गोठ्यात आमच्या गाया आणि कोंबड्या आहेत. तर तो कोंबडा एक कोंबडा आमचा वरती गेला कंपाऊंड मधून आणि बाहेर संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास ऊसातून बिबट्या आला आणि कोंबडा घेऊन गेला आणि आमच्या समोर घेऊन गेला. आम्ही शेजारीच होतो, एक पंचवीस फुटावर आम्ही होतो, आमच्या देखत कोंबडा घेऊन गेला. आणि नंतर संध्याकाळी एक वाजता, आता बिबट्या संध्याकाळी एक वाजता, रात्री एक वाजता परत आला. बरं, तो आलेला एक वाजता कसा कळणार? तर कोंबड्या कोंबड्या मोठ्या मोठ्याने आरडायला लागल्या आणि गाया एका बाजूला पळाल्या. मग आमच्या गोठ्याला शेजारी खिडकी असल्यामुळे आम्ही खिडकीतून पाहिलं तर बिबट्या आजूबाजूला फिरत होता. तर ही दहशत सगळीकडे झालेली आहे, तेव्हा त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे अशी आमची ग्रामस्थांची इच्छा आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. बोरी या ठिकाणच्या साईनगरमध्ये मागच्या आठवड्यामध्ये वन विभागाने पिंजरा लावलेला आहे. आपण पाहतोय या बाजूने पिंजरा अर्धवट झाकलेला आहे. इकडनं बिबट्याला आत जाण्याचा दरवाजा आहे, तो कदाचित पडला असेल का, त्याची कारणं वेगवेगळी असेल. आपण इकडनं पाहू शकतो हा पिंजरा इकडनं उघडा आहे. आता जुन्नर तालुक्यामध्ये पकडलेले बिबटे कुठे सोडतात, काय होतंय हे वेगळं सांगण्याची गरज नाही. म्हणजे सोडलेला बिबट्या जर पुन्हा ह्याच परिसरामध्ये आला, अशा परिस्थितीमध्ये पिंजरा पाहिल्यावर बिबट्या आतमध्ये जाणार, मग मागचं भक्ष्य खाणार, हे वन विभागाचं नॉलेज म्हणजे बहुधा अमेरिकेचं असावं. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे संबंधित अधिकाऱ्यांशी पोटतिडकीनं बोलले. जुन्नर तालुक्याचे आमदार पोटतिडकीनं बोलले. भावना अतिशय तीव्र आहेत. अधिकाऱ्यांनो, तुम्हाला पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, ह्या लोकांचा प्रश्न सोडवा. बिबट्याची परिस्थिती गंभीर आहे. बिबट्याला मारायला परवानगी देतील, त्याची नसबंद करतील, हा भाग वेगळा, परंतु लोकांच्या भावना पाहून किमान पिंजरा तरी व्यवस्थित. या साईनगर परिसरामध्ये बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा आठ दिवसापूर्वी लावलेला आहे. पिंजरा कसा लावला हे आपण पाहिलेलं आहे. आपल्यासोबत एक दादा आहेत. दादा, काय सांगाल, या परिसरामध्ये बिबट्याचा वावर कधीपासून आहे?
तरी जवळजवळ एक दीड वर्षापासून आहे जवळजवळ.
मग तुम्ही वन विभागाला कळवलं, ग्रामपंचायतीला कळवलं, पंचायत लक्ष देत नाही,
होतं ते म्हणले आपण ते म्हणले आपण वन अधिकाऱ्यांना कळवू, असं करू ते.
म्हणजे ग्रामपंचायतीची टोलवाटोलवी.
हो.
आपण पाहतोय तर पंचायतीचं म्हणणं आहे की बा आम्ही त्यांना कळवलंय, काय असेल तर. ताई, आपण तुमच्या भावना पण समजून घेतल्या. त्या दिवशी आक्रोश झाला, आता इथं पिंजरा लावलाय, पिंजरा आता इथं उघड्यावर दिसतोय.
हो बरोबर,
बिबट्या आलेला मागच्या बाजूनी, म्हणजे ज्या बाजूनी खाद्य ठेवलंय तिकडनं उकरण्याचा प्रयत्न केला, पुढच्या बाजूने मात्र बिबट्या आलेला नाही.
त्या बाजूने.
म्हणजे इथला बिबट्या सराईत असावा.
हो बरोबर.
तुमची काय मागणी असेल?
अ, सर माझी मागणी अशी आहे की अ, त्याची म्हणजे पूर्ण तरतूद केली पाहिजे वन खात्याने, व्यवस्थित तो पिंजरा लावला पाहिजे. तसं त्याला वाटलं पाहिजे, पिंजरा आहे म्हणून वाटलं नाही पाहिजे सर.
पिंजरा लावून किती दिवस झाले?
आठ दिवस झालेत सर.
पण अ, अजूनही त्याच्यात आला नाही. म्हणजे त्याला कळतंय, तो जाऊन आलेला आहे बाहेर, त्याला माहिती आहे आपण यात पहिलं गेलोय किंवा काय, त्यांनी तो एक्सपिरियन्स घेतलेला आहे. ही वन खात्याची जबाबदारी की त्यांनी तो पिंजरा नीट लावला पाहिजे आणि त्यांना जर नसेल लावता येत तर आपण अ, ओतूरच्या वन खात्याच्या जे ऑफिस आहे तिथं आपण मोर्चा काढूच.
ज्या दिवशी बिबट्याने तुमच्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला त्या रात्री सूरज वाजगे काही त्यांचे सहकारी इथं आले, तुम्ही लोकप्रतिनिधी खासदार अमोल कोल्हेंशी बोलले, ते अधिकाऱ्यांशी बोलले, पुढे काय झालं?
हो, बरोबर. हो. हो. अ, पुढे काहीच नाही झालं सर, फक्त त्यांनी ते पिंजरे आणून लावले. दोन दिवस गाडी फिरवली त्यांनी, इन्स्ट्रक्शन देत होते अ, नाही का गावकऱ्यांना. त्याच्यानंतर गाडी पण बंद झाली फिरायची. त्याच्यानंतर दोन दिवसांनी आमचं त्याच्यात त्या दरम्यान पाच वाजता पाचच्या सुमारास अ, संध्याकाळी अ, आमचं कुत्रं पण नेलंय पाळलेलं. एवढी माणसं असताना जर वाघ यायची डेअरिंग करतोय तर वन खात्याने आता पिंजरा लावले तर याच्या पुढची एक स्टेप घेतली पाहिजे. काय करू शकतो आपण प- कुत्रं हे वाघ पकडण्यासाठी, पण तसं काही ऍक्च्युली होत नाहीये सर. तर अ, अजून काय करता येते आपण ते पाहूयाच.
तुम्ही खासदार अमोल कोल्हे यांच्याशी बोलले, ते अधिकाऱ्यांशी काय बोलले ते आपण पाहिलं, तुम्ही तालुक्यांच्या आमदारांशी पण संपर्क साधला असं समजतंय, आमदार काय म्हणाले?
हो. अ, आमदार साहेब बोलले की आपण अ, मी स्वतः बोलतोय वन खात्याच्या म्हणजे नाही का जे साहेब वगैरे आहेत त्यांच्याशी, आणि आज व्हिजिट करतोय तिकडं आणि आपण त्याच्यावरती मार्ग काढूयात.
लोकप्रतिनिधी अधिकारी यांच्यावर तुमचा विश्वास राहिलाय?
नाही, अजिबात नाहीये सर.
ग्रामपंचायतीचं सहकार्य मिळतं?
अ, नाही सर, जेव्हा माझं गेल्या वर्षी पण एक कुत्रं नेलं पाळलेलं तेव्हा पण आम्ही अ, म्हणजे खूप प्रयत्न केला होता, तेव्हाही आम्हाला काही सहकार्य मिळालं नाही ग्रामपंचायतीकडून आणि आत्ता पण अ, कुणी आलेलं नाही.
दादा, तुम्ही आता या ताईंच्या व्यथा ऐकलेल्या आहेत, पिंजरा लावलाय, ग्रामपंचायतीने पत्र दिलं असेल किंवा सिस्टम असेल, ताईंच्या भावना आपण समजू शकतो, परंतु कुठंतरी या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाचं दुर्लक्ष होतंय का का वन विभाग?
हा, आपण दोन वेळा पत्रव्यवहार केलेला आहे. शंभर टक्के होते, शंभर टक्के दुर्लक्ष होते. त्यांनी आता पिंजरा लावलेला आहे तो काय बरोबर लावलेला नाही. त्यांनी आश्चर्य ते पिंजरा संपूर्ण मोकळा आहे, त्याच्यावरती काहीतरी संपूर्ण झाकण करून त्या बिबट्याला काही समज नाही पाहिजे अशा प्रकारे ठेवला पाहिजे. पण ते काय दोन दिवशी आले ते त्यांची गाडी ते फिरलेली, पण नंतर काय त्यांनी पाहून आम्हाला दिसले नाही ते. आणि ते बोलतात तुम्ही रस्ता बंदी करणार.
खासदार आमदार यांनी सुद्धा अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, परंतु आउटपुट काही मिळत नाही.
जर यांचं कोणी ऐकत नसेल तर आमचं कोण ऐकणार आहे? जर आधी म्हणजे अधिकाऱ्यांचं कोण ऐकत नाही, म्हणजे आमदार म्हणा, खासदार खासदार म्हणा, यांचं कोण ऐकत नाही तर आमचं जे नागरिकांचं कोण ऐकणार आहे ना?
सामान्य नागरिका एवढा कोणालाही अधिकार नाही. तुम्ही रस्त्यावर उतरू शकता, यांच्या विरुद्ध आवाज उठू शकता.
तो शेवटी ठीक आहे, बिबट्याचा विषय. जर काय बाकी विषय असता तर आपण बाकीच्या गोष्टी मांडू शकतो.
साहेब, जर वन विभाग सहकार्य करत नसेल तर तुम्ही संपूर्ण बोरीगाव आक्रोश का करत नाही?
जर तर आम्ही संपूर्ण डायरेक्ट ओतूरच्या ओतूरच्या त्या ऑफिसवरती आम्ही मोर्चा काढू. जर उद्या जर वाट पाहत असतील एखाद्या आमच्या इथं लहान मुलं वगैरे काही त्याने उचलून यावं. जर घरापाशी वीस फुटावर अंतरावरून कुत्रं नेता येतं, कोंबडं नेता येतं, बाकी काय गोष्टी होत शकतात. उद्या जर एखादा मुलबाला उचललं तर कोण काय त्याला जबाबदार कोण राहणार आहे?
बोरीच्या साईनगर परिसरामध्ये बिबट्याचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढलाय. एका ताईवर, दुसऱ्या एका युवकावर बिबट्याने साडेपाच सहा वाजता हल्ला केला. त्याच्यानंतर एक वयस्कर बाबा आपल्या नातीला शाळेतनं घेऊन येत होते, त्यावेळेसही बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. वन विभाग सध्या जे काय करतंय ते अतिशय स्लो मोशननी करतंय, म्हणजे वन विभाग प्रथमदर्शनी उदासीन दिसतंय. लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांशी बोलतायत परंतु आउटपुट काही मिळत नाही. जर या नागरिकांच्या भावनेशी अधिकारी लोकप्रतिनिधी जर असेच खेळत राहिले, टोलवा टोलवी करत राहिले तर ही माणसं आज जास्त काही बोलणार नाही, परंतु ज्यावेळेस शिक्का मारायची पाळी येईल ना त्यावेळेस काय करतील हे वेगळं सांगण्याची गरज नाही. अधिकाऱ्यांनो, लोकप्रतिनिधींनो, ह्या लोकांच्या भावना लक्षात घ्या आणि जे कर्मचारी या ठिकाणी काम करतायत, जनतेच्या घामातल्या पैशातून त्यांना पगार मिळतोय, योग्य प्रकारे इथं सहकार्य करा. शेतकऱ्यांची काय मदत लागली, बातमीदारांची काय मदत लागली तर आम्ही त्यांच्यासोबत नक्की राहू. पिंजरा आणू लागू, खाद्य ठेवू लागू, परंतु अधिकाऱ्यांनी एवढा उदासीनपणा नको ना. जर पिंजरा असा उघडा ठेवला असेल तर वारंवार सोडलेला बिबट्या पुन्हा ह्या पिंजऱ्यामध्ये कसा येईल हा एक संशोधनाचा विषय आहे. सातपुते साहेब, तुम्ही, काकडे साहेब, खासदार कोल्हे, आमदार बेनके, तुम्ही सगळे अधिकारी मंडळी, लोकप्रतिनिधी मंडळींनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जरा ह्या प्रकरणामध्ये लक्ष घाला आणि ह्या लोकांना न्याय द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, बोरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.